नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, भोलाणे या गावामध्ये आलेलो आहोत, तालुका जिल्हा जळगाव. दिनांक आहे अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी. आपण अ, शेतकऱ्यांचे नाव आहे जितेंद्र आत्माराम कोळी. यांनी आपले स्टीमरिच या नावाचे बीज प्रक्रिया करून आपली औषधी वापरलेली होती कपाशी या पिकासाठी. त्यानंतर अ, आपण यांना म्हणजे जे दुनवायचा जे प्रकार असतो यांना जाणवलाच नाही. आपण हे बघू शकतायत, झूम करून दाखवतोच आहे आपणास, बघू शकाल तुम्ही की कापूस कसा निघालेला आहे. परिपूर्ण म्हणजे अकरा थैल्या आहेत. आपण आता त्या शेतकऱ्यांकडे जाणारच आहोत, तोपर्यंत तुम्ही हा कापूस बघा कसा आहे. स्टीमरिचची बीज प्रक्रिया करून लावलेला परिपूर्णतः एकदम एकदम व्यवस्थित निघालेला आहे. हे बघू शकताय तुम्ही. असंही नाही की बा जुना व्हिडिओ आहे. आपण शेतकऱ्यांकडे जातच आहोत, तर आपण त्यांच्याकडे जाऊच आता. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. चला आता आपण अ, विजय कोळी यांच्याकडे जाऊच आपण, जितेंद्र कोळी यांच्याकडे, सॉरी. हा, नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
जितेंद्र आत्माराम कोळी.
अ, गाव?
बोला.
बोलाणे. अ, आपण आता आम्ही आपल्याला नेटसर्फ कंपनीचे स्टीमरिच म्हणून आपण आज बीज प्रक्रियेसाठी दिलेली होती, तरी आपण आज ते कसं वाटलं?
हो. चांगला आहे, छान आहे.
अ, आपल्याला म्हणजे दुणवण्यासाठी अ, कपाशी जास्त लागली की म्हणजे दुणवायची गरज पडली नाही?
नाही, काहीच गरज पडलेली नाही. टेंबरी लावल्यामुळे.
काहीच गरज पडली नाही स्टीमरिच लावल्यामुळे. तेच म्हटलं.
नाही तर दरवर्षी लयच तैल्या लागत, पण यंदा काही लागली नाही. एक बी थैली होऊन गेला.
हां, असं आहे. तरी आपलं एक क्षेत्र किती आहे दादा?
आठ एकर.
आठ एकर आहे का? चालेल, आपण आता नेक्स्ट टाईम आता पण आपण पुढे तर घेणारच आहेत समजा औषधी वगैरे फवारणीसाठी, तरी आपण बघूच पुढे अजून पंधरा दिवसांनी व्हिडिओ बनवणारच आहोत.
हाव.
नमस्कार.